आज आपण बनवणार आहोत शिरा. तर शिऱ्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी रवा, त्यासोबतच थोडेसे घेतलेले आहेत किसून खोबर, त्यासोबत घेतलेले आहेत थोडंसं बदाम आणि त्यानंतर घेतलेली आहे अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे अशी मोठी मोठी. त्यानंतर 3 ते 4 चम्मच मी गाईचं तूप घेतलेलं आहे. आता आपण पुढील रेसिपी करणार आहोत. आता मी ठेवलेला आहे कढई, त्यामध्ये टाकलेला आहे रवा. रवा चाळून घेतलेला आहे आणि त्यानंतर गॅस कमी करायचा आहे. रव्याला खरपूस असं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी टाकलेलं आहे तूप. आता तुपामध्ये मस्त असा आपला रवा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. अजिबात रवा भाजताना घाई करायची नाही आणि जर आपण गॅसची फ्लेम जास्त केली तर आपला रवा थोडासा करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅसची फ्लेम पण आपण कमीच करून घ्यायची. अशा पद्धतीने जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही रव्याला तोपर्यंत रवा भाजून घ्यायचा. आता बघू शकता आपला रवा भाजून थोडासा तयार झालेला आहे आणि त्याला आपल्याला कलर पण सुटलेला आहे आणि त्याचप्रमाणे याचा खूप मस्त असा वास पण सुटलेला आहे. आता थोडंसं आपण याला अजून 5 मिनटासाठी असं हे करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. 5 मिनिट, जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिटासाठी. आता तयार झालेलं आहे. आता एका आपण प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. त्यानंतर मी थोडेसे टाकलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत काजू आणि खोबर. त्यानंतर ते मिक्स केलेलं आहे रवा आणि ते काजू आणि बदाम. त्यानंतर मी टाकलेली आहे अर्धी वाटी जी आपण साखर घेतलेली होती ती आता यावरती टाकलेली आहे. आता ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी साईडला घेतलेला होता एक वाटी रवा, त्यासाठी मी 3 ते 3.5 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कधी पण शिऱ्यामध्ये पाणी गरमच टाकायचं, अजिबात थंड पाण्यामध्ये शिरा करायचा नाही. थंड पाणी वरतून टाकल्यानंतर शिरा गारेजल्यासारखा होतो, म्हणून आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आता याला मस्त असं हलवून घेतलेलं आहे. बघू शकता असा मऊ असा आपला तुपातला शिरा कसा मस्त असा तयार झालेला आहे. अजिबात हा शिरा पातेल्याला पण चिटकत नाही, एकदम असा म्हणजे एकदम मऊ असा होतो. खायला पण हा शिरा खूप छान लागतो. तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केला नसाल तर नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका.